नमस्कार. गुणवंतांची यशोगाथा या भागात आपण आहोत आजगावमध्ये. आजगाव विद्या विहार इंग्लिश स्कूल आजगावमध्ये इयत्ता दहावीमध्ये आविष्कार अनंत पांढरे या विद्यार्थ्यानं ब्याण्णव टक्के मिळून या विद्यालयातून प्रथम क्रमांक पटकावला आहे. त्याची अ, अभ्यासाची पद्धती किंवा इतर त्याला काय आवडीनिवडी आहेत, पुढे भविष्यात त्याला काय व्हायचं आहे, आईबाबांच्या अ, स्वप्नांसाठी तो पुढे कुठल्या अं, विषयाकडे किंवा कुठल्या करिअरच्या दृष्टीने तो मार्ग निवडतो आहे, हे आपण जाणून घेणार आहोत. अ, आविष्कार, तुझं अभिनंदन. ब्याण्णव टक्के मिळाले तुला.
Thank you sir.
अ, मला सांग आविष्कार, अ, आजगावच्या या शाळेमध्ये शिकत असताना अ, तुला किती अ, खात्री होती की माझा नंबर पहिला येईल?
अ, खात्री होती मला, खात्री होती नंबर येणार. पण सर्व शिक्षकांनी आम्हाला चांगले मार्गदर्शन केले. त्यांच्या मार्गदर्शनातून मला यश मिळाले.
मला एक सांग, अ, तू अ, दैनंदिन जी होती तुझी दैनंदिनी, तर अ, सकाळी किती वाजता उठायचा किंवा अभ्यासाची कशी तुझी पद्धत होती?
अ, मी सकाळी सहा वाजता उठ उठो आणि सहा ते नऊपर्यंत अभ्यास करी आणि मग अ, शाळेत ये शाळेत येऊन संध्याकाळी घरी जाऊन परत अभ्यास करायला बसे.
हं. तुला अ, शाळेत असताना मित्रांची कशी मदत झाली अभ्यासामध्ये?
सर्व मित्रांनी मला मदत केली. तसे प्रत्येक
अ, कशा पद्धतीने मदत कशी केली? तुम्ही चर्चा करायचे किंवा कठीण विषय सोपा कसा करायचा?
सर्व मित्र आम्ही एकत्र बसून ज्याला जे येत नाही त्याची चर्चा करू व त्याला ते सांगू, अशा पद्धतीने मदत करू आम्ही.
हं, हं. हं, तुझा आवडता विषय कुठला आहे?
माझा आवडता विषय सायन्स आणि मॅथ्स.
हं, हं, हं. मग विज्ञान आणि गणिताचा अभ्यास तू कसा केला?
मॅथ्सचा मी क्लासला जाई शिरोड्याला आणि शाळेत पण आम्हाला मॅडमने आणि चांगले मार्गदर्शन केले.
हं, हं.
तसेच आयत्या वेळी कुठलाही गणिताचा जर प्रश्न असेल तर मॅडमांनी सांगी.
हं, हं. आता भविष्यामध्ये तुला अ, अकरावीला तू जाणार, विज्ञान किंवा कुठली शाखा निवडणार, भविष्यामध्ये तुला काय व्हायचं आहे, स्वप्न काय तुझं?
माझं स्वप्न I P S किंवा I A S officer.
हं, हं. त्यासाठी तुला अगोदर काहीतरी ग्रॅज्युएशन करावं लागेल. मग तू अ, कसं कोणत्या शाखेकडे जाणार, विज्ञान शाखेकडे जाणार?
विज्ञान शाखेकडे.
अच्छा अच्छा, अकरावी विज्ञानाकडे.
हो.
आई बाबा काय करतात?
शेती व्यवसाय.
हं, हं, हं. कसं वाटलं आई बाबांना तू पास झाल्यावर?
हो, खूप आनंद झाला.
आता सत्कार होत आहेत, सगळे मित्र तुला फोन करतात, नातेवाईक फोन करतात, कसं वाटतं?
हो, चांगलं वाटतं, बरं वाटतं.
बरं वाटतं. तुला तुझे आवडते शिक्षक कोणते शाळेतले?
चारही शिक्षक आवडते.
शाळेत तरी पण त्याच्यात अ, क्रमांक तर द्या द्यावा लागेल ना?
तेच आहे, चारही
समान आहे, पंचवीस पंचवीस टक्के सगळ्यांना, शंभर टक्के. <laughs> अ, ठीक आहे. भविष्यामध्ये तुला I A S I P S व्हायचं आहे, हं?
हं, हो.
तर त्यासाठी U P S C M P S C नावाच्या परीक्षा असतात, माहिती आहे?
परीक्षा. हो.
त्याबद्दल काय माहिती आहे तुला?
एवढं डीप नॉलेज नाही आहे.
हं, हं.
मी सी एस सीची एक्झाम आहे त्याच्या आधी आणि मग यू पी एस सीची एक्झाम दिली.
हं, यू पी एस सी हा वेगळा केंद्रीय स्तरावरची असते, एम पी एस सी आपली राज्य स्तरावरची असते.
हं.
त्या परीक्षा देणार, अधिकारी व्हायचं आहे तुला?
हं. हो, U P S.
U P S C through I A S I P S व्हायचं आहे.
हो.
बरं, आता ही आपली ग्रामीण भागातली शाळा आहे. अलीकडे इंग्लिश मीडियममध्ये मुलं जास्त जातात.
हो.
तर तू आता मराठी मीडियममधून शिकला आहे सगळं.
हो.
आता इकडे तू चांगले मार्क मिळवले, तू इतरांना काय सांगणार? ग्रामीण भागातली शाळा आहे, चांगली शिकवतात.
हो, म्हणजे इंग्लिश मीडियम अशी चांगलीच आहे तशी पण पण ग्रामीण भागात शिकून पण आपण आपले स्वप्न पूर्ण करू शकतो.
यश मिळवत आहेत. अच्छा, आता तू अकरावीला ऍडमिशन घेणार आहेस, कुठे घेणार आहेस, सावंतवाडी की शिरोडा?
शिरोड्याला चालू.
अकरावीला
हो.
ब्याण्णव टक्के मिळाले तुला.
हो.
हा होता अविष्कार पांढरे, ज्याला ब्याण्णव टक्के मिळून तो आजगावच्या या विद्याविहार इंग्लिश स्कूल आजगावमध्ये तो प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाला. I A S I P S त्याला बनायचं आहे आणि प्रशासकीय सेवेत यायचं आहे. खूप मोठं स्वप्न आहे. तुझ्या स्वप्नासाठी तुला खूप खूप शुभेच्छा. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नलिस्ट साबाजी परबसह आजगाव, सावंतवाडी.